छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे. या किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून समावेश करण्यात आला आहे. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या या यादीत महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे 11 किल्ले आणि तमिळनाडूतील जिंजी या एका किल्ल्याचा समावेश आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ मानांकनासाठी आवश्यक असलेल्या अद्वितीय मूल्य या निकषांवर या 12 किल्ल्यांची निवड झाली. शिवकालीन दुर्गांचे सामरिक सांस्कृतिक महत्त्व, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्य शैली, काव्याचे युद्धतंत्र या सर्व बाबी या मानांकनाच्या निर्णयामध्ये निर्णायक ठरल्या. संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महान किल्ले वैभव असलेले 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले. केंद्र सरकारच्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि सांस्कृतिक मंत्रालयाने 2024 ते 2025 या वर्षाकरिता निवडलेल्या 5 प्रस्तावांपैकी महाराष्ट्राचा मराठा लष्करी स्थापत्य हा प्रस्ताव पंतप्रधान कार्यालयातून युनेस्कोकडे पाठविण्यासाठी निवडला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना जागतिक वारसाचा दर्जा मिळाला आहे. 12 किल्ल्यांची नावे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झळकली आहेत. ही केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाची बाब आहे. मराठी अस्मितेचा हा ऐतिहासिक क्षण सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष करीत साजरा करण्यात आला. राज्याचे संवेदनशील नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस व प्रधान सेवक नरेंद्रभाई मोदी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे हे यश असल्याचे त्यांचेही आभार व अभिनंदन व्यक्त करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष सजन सांगळे, विधानसभा प्रारंभी जयंत आव्हाड, राज्य परिषद सदस्या सविता कोठुरकर, पोपटराव पगार, प्रियंका द्विवेदी, अतुल गुजराती, देवयानी वाघ, रोहिणी कुरणे, दर्शन भालेराव, मंगल झगडे, राजेंद्र जायभावे, सुनीता काळोखे, वेदांत काळे, दत्तात्रय आचार्य, संदीप गुजराती, रामचंद्र रोडे, सतीश सानप, पप्पू कपूर, गोपाल भराडे आदींसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुजल shitole.
महाराष्ट्र राज्य सरकारच्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या आणि देशाच्या सरकारच्या नरेंद्र मोदी यांच्याखाली काम करणाऱ्या सरकारांनी पाठपुरावा केल्यानंतर युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातल्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून डिक्लेअर केलं. ही म्हणजे रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, विजयदुर्ग, सुवर्णदेरी आणि याच्या व्यतिरिक्त तामिळनाडू राज्यातला एक किल्ला, असे किल्ले ज्या वारसा स्थळामध्ये यांची नोंद करण्यात आली. याचा फायदा असा होईल की संपूर्ण जगातले जे अभ्यासक आहेत, जे पर्यटक आहेत, जे इतिहासकार आहेत, हे या 12 किल्ल्यांना आता भेटी देतील. शिवाजी महाराजांचा प्रताप, त्यांचा हा संबंध हिंदुस्थानातल्या जनतेला तर माहीत आहेच, परंतु आता हा इतिहास साता समुद्रापलीकडे जाणार आहे. एकेकाळी आदरणीय शरद पवार साहेबांनी सांगितलं होतं की शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणायची आवश्यकता नाही. त्या विरोधात लढाई शिवाजी महाराजांनी दिली. हिंदूंचं संरक्षण शिवाजी महाराजांनी केलं. हिंदवी स्वराज्य शिवाजी महाराजांनी प्रस्थापित केलं. त्याच शिवाजी महाराजांचा जयघोष आता संपूर्ण जगामध्ये या 12 किल्ल्यांच्या मार्फत होणार आहे. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्रजी मोदी यांचे मनापासून कौतुक करतो. मराठ्यांचा हा राजा हा केवळ एका जातीपुरता मर्यादित लोकांना बरोबर घेऊन ज्यांनी हिंदवी स्वराज्य प्रस्थापित केलं अशा शिवाजी महाराजांचं नाव लौकिक आता साता समुद्रापलीकडे पसरलेलं आहे, जागतिक पातळीवर गेलेलं आहे. आम्हाला याचा मनस्वी प्रचंड आनंद झालेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज शिवाजी चौकामध्ये सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते जमलेलो आहोत. पुन्हा एकदा मी आमच्या सर्व नेत्यांचे मनापासून कौतुक करतो. शिवाजी महाराज की जय असं म्हणतो, थांबतो.
महाराज की जय. आज आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वच हिंदूंचं दैवत आहे आणि त्यांनी सर्व तळागाळातील सर्व समाजांना एकत्र घेऊन जे महाराष्ट्राची स्थापना केली आणि आज राज्याभिषेक केला, तेव्हा आज गड किल्ल्यांच्या उभारण्या केल्या होत्या आणि त्यावेळेस ते सर्वच किल्लेगड आता बऱ्याच दिवसापासून थोडेसे त्याची पडझड झाली होती, तरी आपल्या महाराष्ट्र शासनाने त्याची दखल घेऊन सर्वच गड किल्ले यांची निर्मिती करण्यासाठी आणि आज त्यांना दिलेला एवढा मोठा दर्जा हा महाराष्ट्राचा एक स्वाभिमान जागा होतो. आणि आज आपल्या नंतरच्या ज्या पिढ्या येतील त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, आता आपण छत्रपती म्हणलो का छोटा छोटा मुलगा छत्रपती महाराज म्हटलं की जय जय भवानी जय शिवाजी असं म्हणतो, म्हणजे त्यांना सांगायची गरज नाही. शिवाजी महाराजांचं एवढं मोठं कार्य हे सगळ्या जगाला माहीत आहे. दुसऱ्या देशातील लोक तर आपल्या किल्ल्यांवर येऊन त्या किल्ल्यांची माती घेऊन जातात आणि त्यांना सांगतात छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जर नेता आपल्या आपल्या देशात आला असता तर आपला किती स्वाभिमान होता. तसेच आपण सर्वांनीच कायमच छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यासाठी प्रयत्न केले आहे, पण आज भारतीय जनता पार्टीने एवढा मोठा निर्णय घेतला आहे, आम्ही त्यांचा खूप अभिमान बाळगतो आणि असेच पुढे गडकिल्ल्यांची दुरुस्ती व्हावा आणि गडकिल्ल्यांना भरभरून असं आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि केंद्र सरकारने पण आम्हाला मदत करावी.
नमस्कार. आज शिवाजी चौकात आपण जो जयघोष साजरा करत आहोत तो म्हणजे आज युनेस्कोमध्ये जगातील आपले जे 12 किल्ले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले 12 किल्ले, त्यांना जागतिक वारसा हक्क, जागतिक वारसा स्थळ या नावाने त्यांना बहुमान मिळालेला आहे. युनेस्को म्हणजे United Nation Scientific Cultural Organisation म्हणजे युनेस्को. युनेस्कोची स्थापना 16 नोव्हेंबर 1945ला लंडनमध्ये युनायटेड किंगडम या ठिकाणी झालेली आहे. आणि युनेस्कोचा अर्थ म्हणजे काय की संयुक्त राष्ट्र जे देश आहेत ते विज्ञान, त्याच्यानंतर माहिती, तंत्रज्ञान, शिक्षण ही सगळी माहिती एकत्र गोळा करून त्याच्यावर निर्णय केला जातो. सांस्कृतिक वारसा हक्क त्यामध्ये जपला जातो आणि त्याच्यासाठीच आपले जे 12 किल्ले आहेत शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले, त्यांना तिथं आपल्याला जागतिक स्थान मिळालेलं आहे. ही अतिशय मराठी अस्मितेची एकदम मोठी कौतुकास्पद बाब निर्माण झालेली आहे आपल्या महाराष्ट्रासाठी. त्यामुळे आज आम्ही शिवाजी चौकामध्ये भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे नेते आम्ही येथे जयघोष साजरा करत आहोत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी जे जतन केले जे 12 किल्ले, ते युनेस्कोने आता जागतिक वारसा म्हणून ज्याची नोंद केली, त्याचे श्रेय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय प्रधानमंत्री साहेब नरेंद्रजी मोदी यांना हे श्रेय जात आहे. त्यांच्या अनुषंगाने आम्ही कार्यकर्ते त्यांच्या याच्यामध्ये आम्ही काम करतो आणि आज त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी माननीय नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करण्यासाठी आज सिन्नर तालुक्यातून आमचे जे मान्यवर आहेत त्या मान्यवरांच्या याच्यामध्ये येऊन त्यांच्या सहकार्याने आज शिवाजी चौकात आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. सगळ्यांना धन्यवाद आणि आपल्या फडणवीस साहेबांना सुद्धा धन्यवाद. मी बोलून माझ्या जे श्रेष्ठ आहेत त्यांनी सर्व काही बोललेलं आहे, त्याच्यामुळं काही बोलायलाच आता हे नाही आहे. फक्त प्रत्येक मातेनी आपल्या घराघरात शिवाजी महाराजांसारखाच एक शिवाजी महाराज तयार करायचा आहे आणि हे जे आपण जे आपले जे इतिहास आहे या इतिहासाला कसं जतन करायचं हे प्रत्येकाने आता ठरवायचं आहे.
स्पष्ट आहे का नरेंद्र मोदीजी साहेबांनी यांच्या प्रयत्नातून आज युनेस्कोच्या लिस्टमध्ये आप शिवाजी महाराजांचे 12 किल्ले गेले आहे. त्याच्यात रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, लोहगड, साल्हेर, खांदेरी आणि एक तामिळनाडूचा जिंजी किल्ला. या किल्ल्यांना मला तर वाटतं आपण भारतात खरोखर जर शिवप्रेमी असेल महाराष्ट्रामध्ये, त्यांनी दरवर्षी एक किल्ला कमीत कमी बघितला पाहिजे, आपल्या मुलांना दाखवला पाहिजे. आणि आज आपल्याला तो हेवा वाटणार आहे, कारण जगातले लोक तिथं बघायला येणार आहे. म्हणून मी एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आव्हान करू इच्छितो की प्रत्येकाने कमीत कमी एक किल्ला तरी शिवाजी महाराजांचा बघितला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना ते आपण अभिवादन करू शकतो.
जय श्रीराम. प्रथमतः मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आणि महायुतीच्या सरकारच्या आदर्शानुसार जगातील अतिशय उत्तम असे युनेस्कोमध्ये आपले हिंदू रक्षक व अखंड हिंदुस्थानचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 किल्ल्याची नोंद घेण्यात आलेली आहे. ती अतिशय आनंदाची बाब आहे आणि या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. या शिवाजी छत्रपती महाराजांचा महिमा काय आहे हे जगातील सर्व लोकांना उत्तम पद्धतीने समजला पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपल्या केंद्र शासनाच्या सूचनेनुसार या ठिकाणी त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे.